Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
हे जवळजवळ दोन वर्षापासून फेल होते.
म्हणजे जे औषधं आम्ही घ्यायचो ना त्याचा पाहिजे तेवढा रिझल्ट भेटत नव्हता. खूप रिझल्ट भेट आहे तुम्हाला आपले अ, जे रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट्स आहे त्याच्याबद्दल मी अ, खूप समाधानी आहे.
कृष्ण हरी, मी चेतन निकम. आज आपण बघतोय दहिवड तालुक्यामध्ये डाळिंबाची घनदाट आणि असंख्य प्रमाणात लागवड होत आहे आणि दुसरी गोष्ट प्रमाणात असंख्य प्रमाणात तेलाचे प्रमाणही चालू आहे आणि मररोगाचं प्रमाणही चालू आहे. आणि आपण बघता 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 सेंद्रिय शेतीवर आपण वळालो आहेत आणि तसंच जैविक शेतीवर पण आपण वळालो आहे. आणि दुसरी गोष्ट बारा ते चौदा वर्षांच्या काही बागा आहेत आणि काही लोक बरेचसे फील्डमध्ये गेलेले आहेत. तर मग हे का कशामुळे झालेलं आहे? आता हे बघतोय आपण, हे बारा वर्षाचे झाड आहे, पण हे जे आपले शेतकरी आहेत गणेश रौंदळ, हे जवळजवळ दोन वर्षापासून फेल होते. पावसाळ्यामध्ये सीझन पकडत होते, डाळिंब पकडत होते, तर त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे व्हायरस आणि तेल्यामुळे ते ग्रस्त होते. मग त्यांनी इकडे तिकडे शोध मोहीम करताना तर आपल्याला निदर्शनात आलं ते कुठेतरी जैविक मध्ये वळण्याचं. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा आपण रामा ॲग्रोटेकचे जेव्हा प्रोडक्ट चालू केले आणि त्यांना खूप काही जास्त दिलेलं नाही आहे, आत्तापर्यंत अडीच ते दोन महिन्याचा प्लॉट झालेला आहे फक्त हा. आणि आपण त्यांना आत्तापर्यंत फक्त पहिले पाचशे पंचावन्न मायक्रोन रिटर्न आणि रूट मॅजिक हा डोस दिला. त्याच्यानंतर आपण त्यांना ना ऑल इन वनची कॅन दिली. त्याच्यानंतर आपण त्यांना डाळिंब स्पेशल दिला आणि वरून फक्त दोन हात निमकरणचे दिले. पण तुम्ही आज बघू शकता की प्लॉट आपला किती सुंदर दिसतोय आणि जवळजवळ सत्तर ते ऐंशी सेटिंग आहे आणि पन्नास ते साठ टक्के प्रमाणात आपल्याला अजून फुलं मादी अवस्थेत दिसत आहेत. आणि आपण दुसरी गोष्ट एक असं म्हणू शकता की ह्या बागेमध्ये बारा वर्षाचा प्लॉट असून असल्यामुळे की मर रोगाचं प्रमाण खूप होतं, त्याच्यामुळे आपण एकरी एक लिटर निमकरंज खालू चालू केलं आहे त्यांना, त्याच्यामुळे तेही प्रमाण त्यांचं थांबून गेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांना रिझल्ट इतके छान दिसत आहेत की शेतकरी आता म्हणतोय की नाद केला पण वाया नाही गेला. त्याच्यामुळे <clears throat> आपलं रामा ॲग्रोटेकचं एक वाक्य आहे, शेती तुमची खाती आम खात्री आमची. मी एकदा माझी ओळख करून देतो. मी चेतन निकम, रामा ॲग्रोटेकचा एक निष्ठ प्रतिनिधी आहे. आणि जर तुम्हाला शंभर टक्के आपल्याला खात्रीप्रमाणे जर आपल्याला बाग काढायचा असेल तर शंभर टक्के तुम्हाला खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला कसमादे जो आपला आहे कळवण देवळा सटाणा मालेगाव, इथून तुम्ही कुठूनही कुठल्या कानाकोपऱ्यातून फोन करा, तुम्हाला दुसऱ्या दिवशी तुम्हाला व्हिजिट मिळेल. बांधावरती येऊन तुम्हाला जे गोष्टी माहिती नसतील ते आपण तुम्हाला सांगू शकतो.
मार्गदर्शन.
ह्या प्लॉटची पार्श्वभूमी बघता आपण दहिवड गावात आलेलो आहोत आणि त्या प्लॉटची आपण जी काही पार्श्वभूमी असेल आणि जे शेतकरी आहेत त्यांच्याकडनं आपण काही माहिती घेणार आहोत.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, रामकृष्ण हरी. मी माझं नाव गणेश रमेश रौंदर. हा आमचा प्लॉट आहे. कमीत कमी दोन एकरमध्ये डाळिंबांचा बाग आहे. हजार नऊशे ते हजार क्वांटिटीमध्ये झाड आहे. हे आमचा कमीत कमी नऊ ते दहा वर्षापूर्वींचा बाग आहे. तर नवीन नवीन आम्ही तीन चार वर्षे ना म्हणजे एवढं उत्पन्न नाही निघालं. म्हणजे जे औषधं आम्ही घ्यायचो ना त्याचा पाहिजे तेवढा रिझल्ट भेटत नव्हता.
भेटत नव्हतं.
कमीत कमी म्हणजे जे आम्ही औषधं घ्यायचो ना त्यांचा जी क किंमत व्हायची तीसुद्धा निघत नव्हती. आम्हाला घरातून पैसे टाकून पेड करावं लागत होतं. जेव्हापासून मला हे चेतन सरांनी Rama Agrotech या कंपनीबद्दल माहिती सांगितली, ते व्हिजिटला आले, त्यांनी बघितलं, आपला प्लॉट बघितला, त्यानुसार त्यांनी त्यांचे रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट्स आम्हाला सजेस्ट केले. ते आम्ही यूज केले स्वतः. लिक्विड काही औषधे फवारणी वगैरे तो आम्ही यूज केला. आणि मागच्या दोन ते तीन वर्षापासून आम्ही तुम्ही बघू शकता आता झाडावर किती रोड आहे आणि सक्सेस झाला आहे. दोन वर्षापासून माझा प्लॉट सक्सेस होतो आहे आणि उत्पन्न हे भरघोस येतो आहे.
बरं गणूभाऊ, आम्ही ज्यावेळेस तुमच्या प्लॉटमध्ये आलो तुम्हाला माहिती होतं की तुमच्या प्लॉटमध्ये काय काय प्रॉब्लेम आहेत, जसंच तुम्ही आता आपल्या याच्यामध्ये तुम्ही सांगितलेलंच आहे.
अच्छा, हो.
आणि दुसरी गोष्ट, जेव्हापासून तुम्हाला आपल्या कंपनीबद्दल माहिती झाली, जसे मी तुम्हाला रामा ॲग्रोटेकबद्दल माहिती झाली आणि जे जैविक उत्पादनं आहेत त्याच्याबद्दल तुम्हाला जे उत्पादनाबद्दल माहिती सांगितली त्याच्यामध्ये रूट मॅजिक आहे, मायक्रोन्युट्रंट आहे, बायोसृष्टी आहे, डाळिंब स्पेशल आहे. हे जे प्रॉडक्ट आहेत म्हणजे जेव्हा आपण कुठलाही जेव्हा शेतकरी असेल जेव्हा तो काय म्हणतो की हे काय बाबा काळं पाणी, प्रत्येक कंपनी असं काळं पाणी घेऊन येते आमच्याकडे, पण त्याचा रिझल्ट काही भेटत नाही.
नाही,
पण जेव्हा हे काळं पाणी जेव्हा तुम्ही आपल्या शेतात दिलं तेव्हा तुम्हाला रिझल्ट काय आले हे तुमच्या डोळ्यासमोर आहेत आणि तुम्ही मला काय सांगाल याच्याबद्दल जरा आम्हाला थोडं सांगा.
पहिले तर आम्ही दोन तीन वर्षे आमचा प्लॉट सक्सेस होत नव्हता.
बरं.
तर मी खूप चिंतेत होतो की कसा सक्सेस क करू शकतो बा आपण. मी नेहमी इंटरनेटवर, यूट्यूबवर नवीन नवीन आयडिया सर्च करत होतो, नवीन औषधं सर्च करत होतो, पण माझं काही संतु मन आज संतुष्ट झालं नाही, पाहिजे तेवढा रिझल्ट भेटला नाही. तर मी जस्ट स्टेटस वगैरे बघितले लोकांचे. आता सध्या सोशल मीडिया आहे, व्हॉट्सअपला स्टेटस वगैरे भरपूर ठेवता. तुमचं स्टेटस बघितलं मी, तुमचा नंबर घेतला, मग मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट केला. मग तुम्ही मला भरपूर म्हणजे तुमचे जे प्रॉडक्ट्स आहे त्यांच्याबद्दल भरपूर माहिती दिली.
अ, मी नवीन नवीन होतं, मला पण आता अ, विस विश्वास नव्हता, कोणत्या नवीन गोष्टीवर विश्वास नसतो माणसाचा.
बरोबर बरोबर
तुम्ही अ, दोन तीनदा माझ्याकडे आले, रिक्वेस्ट केली, ठीक आहे. मग मी अ, एकदा यूज करून बघितलं तुमचा प्रॉडक्ट, तर मला त्याच्यामधून अ, थोडा बेनिफिट जाणवला. जी माझी सेटिंग होती बागेची, फुल निघत नव्हतं बागेला, अ, जे फुल निघायचं ते सेटिंग होत नव्हती पूर्ण.
बरोबर बरोबर
जे फुल निघा फुल खूप निघायचं पण ते अ, पडून जायचं.
पडून जायचं. मग त्याच्यासाठी आपण काय काय दिलं होतं?
तर
डाळिंब स्पेशल, रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूटन हे तिघं एकत्र करून आपण जेव्हा दोन वेळेस दिलं तेव्हा तुम्हाला हे भरघोस बघायला मिळाले,
हां हो ठीक आहे. बघ जेवढं फूल लागलं त्याच्यामधून कमीत कमी नव्वद ते पंच्याण्णव टक्के गाठ सेट झाले, हे तुम्ही अ, स्वतः बघू शकता.
सेट झाले. बरोबर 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 बरोबर.
तर खूप रिझल्ट भेट आहे तुम्हाला आपले अ, जे रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट्स आहे त्याच्याबद्दल मी अ, खूप समाधानी आहे. आणि माझं असं सजेशन आहे की जे अ, बाकीचे शेतकरी बंधू आहे त्यांनीसुद्धा रामा ॲग्रोटेकला रिफर करावा त्यांचा आणि त्यांचंही प्रॉडक्ट्स यूज करावे आपल्या शेतात, एवढंच माझं म्हणणं आहे.
आणि दुसरी गोष्ट तुम्हाला एक गणूभाऊ असं विचारतो की आपल्या दहिवड परिसरात नव्याण्णव टक्के प्लॉट काढण्यास लोक प्रवृत्त होत आहेत. लागवड तर भरपूर प्रमाणात आहे पण काढण्यास पण प्रवृत्त होत आहेत. तर कशामुळे? तर मर रोगामुळे आणि तेल्या रोगामुळे.
माझं
तेल्या रोगाला तर औषध असं काहीच नाही असं म्हणता येईल, पण काय आहे तुमचं शेड्यूल आणि तुमचं नियोजन कंट्रोल करू शकतो.
नाही कंट्रोल करू शकतो आपण
आणि आमच्या रामा ॲग्रोटेकच्या शेती तुमची खात्री आमची, आम्ही हे ठामपणे सांगू शकतो आणि छाती ठोकून सांगू शकतो की शेतकऱ्याला तुम्ही आमचे उत्पादनं वापरा, बाग गेला आला नाही तर तुम्ही आम्हाला सांगा.
सर. आता तुम
म्हणजे दुसरी गोष्ट, जे आपलं जो ब्रँड आहे आपला निमकरंज, तो पाच ते दहा दिवसानंतर तुम्ही अंतरांतराने दहा दहा दिवसांनी जरी यूज केलं तरी तुमच्या याच्यावर डांबऱ्या, खरडा, तेल्या, काळे डाग वगैरे जेही काही असतील त्याच्यात भीमसेन कापूर जर तुम्ही यूज केला तर आता ॲक्च्युली तुम्ही दोन हात तुमचे झालेले पण आहेत, तर तुम्हाला रिझल्ट पण दिसतोय.
हो
आपण जे महागडे केमिकलचे औषध असतात ते आपण यूज केलेले नाही.
रामाचं नाव आहे म्हणजे भगवान राम, तर तुम्ही अ, कोणाला फसवू शकत नाही, हे मी स्वतः अनुभवलं आहे आणि खूप रिझल्ट भेटला आहे.
हां, अच्छा,
आणि असाच अ, अशीच तुमची साथ अ, मला पुढे पण अ, राहू द्या, हीच मी अपेक्षा ठेवतो तुमच्याकडून.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटसाठी आपण आतापर्यंत डाळिंब स्पेशल, रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूटन पाचशे पंचावन्न हे आपण दिले आणि निमकरंज जवळजवळ दहा दिवसाला आपण एक फवारणी दिली. तर आता हा झाला आपला पहिला भाग आणि दुसरा भाग आपण लवकरच बघणार आहोत ह्या प्लॉटमध्ये. आणि दुसरं प्लॉटचा शेड्यूल येईपर्यंत, आपला हे व्हिडिओ येईपर्यंत आपल्याला गणेश भाऊन त्यांना जे बायोसृष्टी म्हणजे साईजसाठी बायोसृष्टी असेल, मायक्रोन्यूट्रंट असेल, रूट मॅजिक असेल आणि निमकरंज असेल, हे आपल्याला देण्यात म्हणजे जे आहे ते शेड्यूलप्रमाणे तुम्ही यूज करणार आहात की नाही आहात, तुम्ही आमचं प्रॉडक्ट वापरून समाधानी आहात की नाही आहात, तेवढं आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगू शकता.
मी नक्कीच तुमचं प्रॉडक्ट शेवटपर्यंत बाग निघेपर्यंत तुमचाच प्रॉडक्ट यूज करणार, कारण मला आत्तापर्यंत जो रिझल्ट भेटला आहे त्याच्यात मी खूप समाधानी आहे आणि आता मी शेवटपर्यंत तुमचाच प्रॉडक्ट यूज करणार आणि आणि पण पण वाया नाही गेला.
म्हणजे मला म्हणता येईल नाद केला पण वाया नाही गेला.
आणि मी मीच नाही यूज करणार आहे, अजून जे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये जे बाकीचे शेतकरी बंधू आहे त्यांनासुद्धा मी सजेस्ट करतो की तुम्ही हे रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट नक्कीच एकदा यूज करून बघा.
बरं बरं हां हां बरं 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 तुम्ही शेतकरी मित्रांना बघू शकता की आत्तापर्यंत आपण जे काही दिलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या प्रकारची काही सेटिंग आहे आणि दुसरी गोष्ट फुल पण आणि कळी पण भरपूर प्रमाणात दिसत आहे. म्हणजे नाद केला पण वाया नाही गेला.
वाया नाही गेला. हे बघू शकता तुम्ही सेटिंग कशी झाली आहे.
चाळीस बेचाळीस टेम्परेचर आहे, त्यामध्ये सुद्धा मुळे आपण बघू शकता रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूटन आपण फक्त दोनच गोष्टी दिलेल्या आहेत, पण मुळी बघू शकता शेतकरी मित्रांनो की किती प्रमाणात फक्त थोडंसं वरचं जे आपण मल्चिंग टाकलेलं आहे थोडंसं साईडला केलं तरी भरपूर प्रमाणात आपली मुळी दिसायला सुरुवात होऊन जाते लगेच. पांढऱ्या रूट जे आपण म्हणतो, जे आपण जे रूट मॅजिक देतो, जबरदस्त पांढऱ्या मुळ्यांची जो आपण जावरा म्हणतो तो जावऱ्या प्रकारे असा तुम्हाला दिसू शकतो. हा फक्त कशाची कमाल आहे, रामा ॲग्रोटेकच्या रूट मॅजिकची. म्हणूनच मग आम्ही म्हणतो शेती तुमची खात्री आमची. तुम्ही आमच्या रामा ॲग्रोटेकचे जे प्रॉडक्ट वापरले याच्यामधून तुम्ही समाधानी तर आहातच आहात, पण इथून पुढे जेही तुम्हाला शेड्यूल आहे ते तुम्ही फॉलो करणार आहात की नाही आहात?
हां, खूपच कंटिन्यू फॉलो करणार.
दिलेल्या माहितीबद्दल तुमचे आम्ही आभारी आहोत. रामकृष्ण हरी.